तो तो पुढे तुम्ही काय सांगू इच्छिता? ओवराज बंद कर आणि इकडे 20 वर गेली बोराडकली हं वारे मुळ आणि पावसामुळं व परिसरातील खूप मोठ्या शेतकऱ्यांचं या व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात घरांचंही नुकसान झालेलं आहे मी सकाळपासून जे भक्तो इथे कोल्टेजी शेड असतील हॉटेल असतील राहती घरं असतील त्या सगळ्यांचंच नुकसान वादळी वाऱ्यामुळं घरं पडलेली आहेत बदली उडून गेलेले आहेत त्यामुळं खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं झालेलं आहे घरगुती घरांचंही नुकसान झालेलं आहे त्यामुळं आज आपण या ठिकाणी प्रशासना शासना आहेत पंचनामे करून घेऊन या लोकांना जास्त जास्त मदत शासनाची मदत नुकसान घेऊन येण्यासारखी नाही पण त्यांना थोडीतरी मदत शासनातर्फे व्हावी त्यासाठी मी निश्चितच प्रयत्नशील आहे